नववर्ष स्वागत यात्रे समितीच्या सहकार्याने नमो foundation nation and moral Nashik यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या भव्य तिरंगा रॅलीचा शुभारंभ जगन्नाथ चौकातील जगन्नाथ मंदिर येथे अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, भाजपाचे सुधाकर बडगुजर, माननीय नगरसेवक सतीश सोनवणे, ॲडव्होकेट श्याम बडोदे, नगरसेविका पुष्पा आव्हाड, दिलीप दातीर, स्वागत अध्यक्ष देवानंद बिरारी, समितीचे अध्यक्ष विराज लोमटे यांच्या हस्ते शंभर फुटी असलेला तिरंगा ध्वज तसेच भगवा ध्वजाचे पूजन करून करण्यात आले. सोशल मीडियाचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला असून त्याचे दुष्परिणाम मोठ्या प्रमाणात दिसत असून त्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे, असे पोलीस निरीक्षक कड यांनी सांगितलं आहे.
स्थिती अशी आहे की आम्ही पोलिसांनी काही बोलावं तर तो धर्म राहिलेला नाही, परंतु आम्हाला बोलण्याची वेळ येते. एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी परिस्थिती चांगली होती. ब्याऐंशीला एशियन स्पर्धा झाली भारतामध्ये दिल्लीला. त्यानंतर आपल्याकडे केरियर बॉक्स नावाचं चालू होत आहे. माध्यमातून संस्कारिक विद्यार्थी तयार होणं फार गरजेचं आहे आणि आपली भारताची एक संस्कृती राहिलेली आहे. आम्हाला कधी कधी सांगायला वाईट वाटतं लोमटे साहेब, नाशिकमध्ये दर दोन दिवसाला अठरा वर्षाच्या खालची एक मुलगी पळून जाते आणि हे शोकांतिका आहे. माझं अंबड पोलीस स्टेशन आहे. आता आता दोनशे दहा दिवसाच्या वर फक्त सहा दिवस झाले, म्हणजे दोनशे सोळा तास हे झाले, काय दिवस झाले ह्या वर्षातले दोन हजार पंचवीस सालातले दोनशे सोळा दिवसामध्ये माझ्याकडे जवळजवळ.
तर भारतमातेचा तिरंगा ध्वज याबद्दल प्राध्यापक पंकज नागमोती यांनी माहिती दिली. प्रास्ताविक देवानंद बिरारी यांनी केले. गुरु गोविंद सिंग मार्गाने राजीवनगर कालीबारी मंदिर, राजीव टाउनशिप, श्रीराम चौक, कलानगर चौक, रथचक्र चौक, बापू बंगला, परब जॉगिंग ट्रॅक येथून श्रीराम सिटी उद्यानात रॅलीचा समारोप झाला. विशेष म्हणजे शंभर फुटी लांबीच्या तिरंग्यासह परिसरातील तरुण, प्रौढ, महिला, ज्येष्ठ नागरिक, डेकेअर, शारदा शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रॅलीच्या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मता आणि संघटिततेचा संदेश देण्यात आला.
आणि त्या पद्धतीने आपण ही यात्रा यावर्षी सुरू करत आहोत आणि त्यामुळं एक आपल्याला नवीन असा एक संधी या ठिकाणी आलेली आहे की सर्व बांधवांना आपल्याला एकत्र आणणं आणि आपल्याला आपला जो पंधरा ऑगस्ट असतो आपण तो सुरू करण्याकरता. त्याचप्रमाणे त्यांच्याही मनात एक कल्पना होती की या सर्व बांधवांची आपण सर्व जे काही आपल्या प्रांतातली मंडळी या ठिकाणी आली यांना कुठेतरी एकत्र आणलं पाहिजे. त्या निमित्तानं चौदा तारखेला आपण सर्वांचं एक एकत्र आपण गॅदरिंग ठेवत आहोत. त्यामध्ये त्या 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 कार्यक्रमामध्ये अखंड भारताची जी आपली कल्पना आहे, पूर्वी आपल्याला माहिती आहे कंधारपासून तर कंबोडियापर्यंत जे काही आपण आपला हिंदुस्थान होता तो कधीतरी एक होईल या आपण भावनेने आपण या ठिकाणी काम करीत आहोत आणि त्यानिमित्तानं ही यात्रा आपण आयोजित करीत आहोत. आणि मी सर्वांचे आभार मानतो की आपण या ठिकाणी आपण आलात आणि या यात्रेचा शुभारंभ करण्यासाठी सगळेजण जमले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
हे आमचं स्वप्न जरी असलं पण आमची श्रद्धा आहे, आमचा विश्वास आहे आणि आम्ही आमच्या देशाला पुन्हा अखंडित, ज्यांनी खंडित केलं हे सगळे तुकडे आम्ही जोडणार आहोत. मग जसं अफगाणिस्तान असेल, आम्ही महाभारताचा विचार करतो, गांधारी ही अफगाणिस्तानमधली होती पण ती आमचीच होती. अफगाणिस्तान म्हणायला लागला की आमचा देश वेगळा आहे, पाकिस्तान वेगळा झाला, नेपाळ वेगळा झाला, बांगलादेश वेगळा झाला, श्रीलंका वेगळा झाला, हे सगळे भारत मातेचे तुकडे करण्यात आले. आणि तुम्हा आम्हाला मी एक भावनिक आव्हान करतो, आपल्या मातेचे तुकडे जर कोणी करत असेल तर ते आपण कसं सहन करू शकतो. मी पहिल्यांदाच म्हटलं होतं की आमचा एकमेव देश असा आहे जगाच्या पाठीवरती की जो भारत मातेला माता म्हणून ओळखतो. आमच्यासाठी फक्त हा भूगोल नाहीये, फक्त भौगोलिक जागा नाहीये, तर आमची संस्कृती आहे, आमचा विचार आहे, आमच्या सगळ्यांबरोबर एकत्र राहण्याचा विचार आम्हाला जर पुढे न्यायचा असेल तर काय वाईट आहे, आम्ही आमच्या अखंड भारत मातेचं स्वप्न पाहायला, आम्ही तो विचार करायला, आणि एक वेळ नक्की येईल की आपण आपल्या या देशाचे झालेले तुकडे पुन्हा एकत्र करू आणि भारत माता ही विश्वगुरु कशी होईल त्या मार्गावरती आपण तर आता चाललेलोच आहोत. आपण एकत्र राहतोय, पण अजून आपल्याला गरज आहे आपल्याला एकत्र येण्याची. आपला मुळात असं म्हटलं जातं की हिंदू धर्म, कोणीतरी एकाने असं म्हटलं.
नववर्ष स्वागत यात्रा समितीचे अध्यक्ष विराज लोमटे, उपाध्यक्ष अश्विनी कुलकर्णी, महेश देशपांडे, अनिरुद्ध जोशी, सोनाली कुलकर्णी, नेहा देशपांडे, अरुण मनोज शेट्टीवार, तसेच सचिव शरद गीते, कॅप्टन रत्नाकर बारी, सौम्यकांत साहू, तनुश्री बागची, गोविंद केंगे, रवी पाटील, सनी वझरे, सुनील वाघ, राज मेनन, मंदार देशपांडे, प्रसन्न हिंगे, देवव्रत गीते, अक्षदा देशपांडे, मैथिली सावजी, विविध संस्था मंदिरांचे पदाधिकारी नरेंद्र ठाकरे, अमित चव्हाण, संतोष कमोद, महादेव जवलकर, शिरीष भालेराव, सुनील राऊत, प्रम दिलीप कुलकर्णी, दशपुते आदी सहभागी झाले होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.